करू नका, मंडळ बारकं मार्या.
बर.
लय मोठं काय करायला उभं अरे तू एका बाजूला उचल रे.
आम्ही एक कोपरा धरणार आहे.
बघूया एक कोपरा द्या.
ए कुठली घ्यायची? हा बोला बोला.
तुझं मत काय आहे सांग लवकर.
यातच स्टाईलमध्ये मूर्ती घ्यायची आहे. लक्षात ठेव.
बर.
मोबाईल कुठं पाहिजे, कुठं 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 टाकणार?
2 वर्षाचा आहे म्हणजे आता 7 वर्षाचा आहे, म्हणजे 5 वर्ष झाली हिला. त्या मूर्तीला.
गरुडच्या ए,
काय ठरवा जायचं आहे, काय विषय?
या बस पाऊस पडायला लागला.
3 दिवस झाला तुमचा कार्यक्रम आहे.
पावसामुळे मूर्ती ठरवायची कॅन्सल केलेला आहे.
आमचा व्हिडिओ पडन झाला, 3 दिवस झाले.
जायचंय जायचंय, पाऊस उघडू दे, जायचं.
400 दोन स्टॉप आहे आणि अजून एक येणार स्टॉप.
तीन टाकणार आहे.
तीन टॉप, तीन टॉप.
तीन टॉप आणि तीन बेस.
तीन.
आणि बोंग चार.
बघू सर, लय त्याचाच आवाज जास्त आहे.
लाइटिंग मध्ये काय?
शेता एलईडी चार आहे त्या, ती नावाची पट्टी पांढरी तेवढी घेणार.
एवढंच आहे ना?
सारखे लावायला ते आपल्याला परवानगी झाली, आम्ही गेलो होतो परवा.
बोला की शार्प्या असल्या तर लावा का, आमच्या गावात काय अडचण नाही.
पण तरी पण कसं आहे माहिती आहे का, मग ते कसं होतंय आपल्या इथे जनरेटरला छोटं म्हणजे 7.5 7.5 फॅटचं आहे, त्याला लागतं इंजान ते शार्प्याला, मग त्याला एक जनरेटर एक्स्ट्रा लागतो. इंजान बघायला गेलो आम्ही, इंजान ह्यात आपल्यात बसत नाही. पण
या ठिकाणी बापू आहे, सोन्या आहे, भैया आणि मी आलेलो आहे. बघूया कुठली मूर्ती ठरवत्यात.
दिसायला पिवळं दिसावं.
होय, आंबा पिवळं दिसला तुम्हाला?
आत मूर्ती रंगवली
हाय ते दाखवतो तुम्हाला.
क्वालिटीत आम्हाला पिवळं पितांबर काय?
हा.
हा केसरी आहे.
हे असलं पाहिजे.
नाही बरं, हे पण चांगलं दिसतं, मग दाखवतो या. हो, हा. आंबा का चांगलं दिसतं मूर्तीला.
हे नको ते लई डार्क डाऊन वाटतं.
डार्क नाही तरी
साधारण तांबूस मध्ये मग.
तांबूस नाही, शेडिंग तांबूस आहे.
बापू ह्यात केला. बघल्यात.
हो, असं दिसतं. हे ना, इकडं मारलाय.
खडं लावायचं म्हणून सांगायची ती मूर्ती.
लावणार किती खडं बिडं लावणार?
लावणार तुम्ही या, लावा आदल्या दिवशी लावत बसा. सांगा तुम्हाला.
ए, शिवछत्रपती गणेशोत्सव मंडळ, स्टँड चौक, अक्कलकोट.
आणि पाणी कसं न्यायला लागलोय बघा. हे बघा, बॅरल असं भरलेला आहे.
ठीक 11:30 वाजता महाप्रसाद चालू होईल, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
मेनू काय आहे?
दाल तडका, मसाला राईस, पायनॅपल शिरा, पापड, लोणचं, पत्रावळी दुरण, लिंबू, मीठ, पाणी.
पाणी. रूट बघून तो याचं. नाही, नाही. बघून काय माहित नाही.
व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आपण आता आहे मंडळाजवळ. डायरेक्ट इथं चालू आहे, घरात काय व्लॉग केला नाही. आणि इथून पुढे जायचं आहे आष्ट्याला आणि ह्या ठिकाणी आहेत कार्यकर्ते मंडळाचे. बघूया आष्ट्याला जाऊन काय काय विषय होते आणि संध्याकाळी मिरवणूक पण आहे. बघूया काय होते, भेटूया पुढे व्लॉगमध्ये.
तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान, दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला माझा आनंद.
एक मेरा यारा एक ओदी यारी, यही अरदास है मेरी, वही मेरा सच।
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
अरे काय म्हणावं दोस्तीला या दोघेही घनचक्कर, क्षणात भक्ती प्रेमाने तर क्षणात होते टक्कर.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. दोस्ती आपली न्यारी, फिरवू दुनिया सारी, मग तालावरी नाचेल डिंग डोंग डिंग. जिंदगी तुफानी आड ये वो कोणी, शिकवू धडा त्यांना हे 1 2 3. अरे तुझी माझी हा माझी तुझी, तुझी माझी हा माझी तुझी ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
आणि माझी.
अरे तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.